उम्मीद पर दुनिया कायम आहे असं म्हणतात. तर मला असं वाटतं की सर्वांनी उम्मीद ठेवलेली आहे की स्विंगवरती चांगले पैसे मिळतात. तर या स्विंगमध्ये कसे पैसे कमवायचे याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बघतोय. आणि स्विंगमध्ये पैसे खरोखरच मिळतात का हे तुम्ही पाठच्या 9 महिन्यामध्ये बघितलेलंच आहे. नोव्हेंबर पासून मी दिलेले कॉल जे आहेत तुम्ही बघताय 12 महिन्याचे 12 व्हिडिओमधून, त्याच्यामध्ये 148 स्टॉकमधून एकही अजून लॉस झालेला नाही. तर चांगल्या लेवलला तुम्ही पैसे कमवायला शिकलात आणि प्रत्येकाचं मन ऑप्शनमधून स्विंगकडे वळलेलं आहे. म्हणून तुम्ही स्विंग करत असताना कोणत्या इंडिकेटरचा वापर करायचा हे इंडिकेटर तुम्ही शिकायचं आहे वापरायला, आणि कसं शिकायचं, कोणत्या लेवलला त्याला एंट्री मारायची हे आपण आज बघणार आहोत. नमस्कार, इक्विटी बाजार शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत असे एक इंडिकेटर ज्या इंडिकेटरवरती आपण खूप चांगले पैसे कमवतोय, पण ते इंडिकेटरला एक्झिट आणि एंट्री पॉईंट कुठे असते हे जर का तुम्हाला नाही समजलं तर कदाचित प्रॉब्लेम येऊ शकतो. तर ते इंडिकेटर काय आहेत आणि ते इंडिकेटर फ्री आहेत, टोटल फ्री आहेत. आता हे टोटल फ्री आहेत करोडोंचे, का करोडोंचे हे सुद्धा आपण पुढे जाऊन बघायचं आहे. किती पैसे मिळणार आहेत ते सुद्धा बघायचं आहे. तर जाऊन बघूया आपण चार्टवरती वापरायचे कसे. आज आपल्या जे बरोबर जे नवीन मित्रमंडळी व्हिडिओ बघत असतील त्यांनी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओ मित्रांच्या पर्यंत पोहोचू द्या, नातेवाईकांपर्यंत पोहोचू द्या आणि लाईक खूप कमी येतात त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. पुढे जाऊन बघूया, आपल्याला सुरुवात करायची आहे टेलिग्राम. बऱ्याचशा लोकांना टेलिग्रामला जॉईन होता येत नाही, तो काय प्रॉब्लेम आहे. तर हा जो स्विंगचा ग्रुप आहे त्या स्विंगच्या ग्रुपमध्ये जॉईंट होण्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, हा जो नंबर दिसतोय ते समोर, या नंबरवरती व्हॉट्सअपवरती हाय करायचं आहे. युट्यूबच्या खाली कमेंटमध्ये हाय नका करू, कारण तिथे कमेंटला उत्तर द्यायला मी एकटाच आहे, बाकी सगळे सुट्टीवरती आहेत, त्यामुळे तो वेळ मिळत नाही. आणि बऱ्याचशा लोकांचा फोन येतो की सर तुम्ही SMS ला आमच्या उत्तर देत नाही. तर थोडंसं इकडे पण बघा की या व्हॉट्सअपवरती हाय करा, त्यामुळे तिथे तुम्हाला एक ऑटोमॅटेड मेसेज येतो आणि त्या मेसेजमध्ये एक लिंक असते आणि त्या लिंकमध्ये जॉईंट होऊन इथे तुम्ही जॉईंट होऊ शकता. चांगले लेवल इथे मिळतात आणि इथे खूप चांगले पैसे मिळत सुद्धा असतात. 148 कॉल मधून एकही कॉल फेल गेलेला नाही. पुढे आता आपल्याला बघायचंय लास्ट टाइमला मी जे शिकवलं होतं ते काय शिकवलं होतं ते तुम्हाला या स्ट्रॅटेजीमध्ये कामाला येणार आहे. आता का कामाला येणार आहे ते मला सांगायचं आहे. सुरुवात करूया अशी, हे जे इंडिकेटर मी तुम्हाला वापरायला देणार आहे ते इंडिकेटर, त्या इंडिकेटरवरती तुम्ही लाखो करोड रुपये कमवू शकता. तुम्ही फक्त कमेंटमध्ये नंतर सांगायचं की ते इंडिकेटर तुम्हाला लाखोचं वाटतंय की करोडोचं. असं वाटत असेल झिरोचं तरी झिरोच लिहू शकता.
पुढे जाऊन बघूया. दोन इंडिकेटर वापरण्या अगोदर जर का तुम्ही मार्केटमध्ये नवीन आहात तर रिस्क मॅनेजमेंट, मनी मॅनेजमेंट शिकणं गरजेचं आहे आणि ते शिकण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये 5 व्हिडिओ आहेत, ते 5 व्हिडिओ शिकलात तर रिस्क मॅनेजमेंट, मनी मॅनेजमेंट, त्याच्यानंतर तुमचा SL trading system, हे सर्व काही व्हिडिओ त्याच्यामध्ये आहेत, तुम्ही बघून घ्या, पूर्णपणे शिका. तुमच्याकडे 1 लाख रुपये असो किंवा 10,000 रुपये असो, तुम्ही काम करणार. आता 10 आणि 20,000 रुपये याच्यावरती तुम्ही खरोखर पैसे कमवता का, ते कसे कमवायचे ते तुम्हाला मी शिकवणार आहे. शिकताना सुरुवात कशी करायची, व्हिडिओ स्किप न करता बघायचं आहे. त्याच्यानंतर इंडिकेटर काय आहे, त्यांचे सेटिंग काय आहेत, त्या बरोबर बघून घ्यायचे, त्या शिकून घ्यायचे आहेत, त्या लिहून ठेवायचे आहेत. पुढे जाऊया. जर का आपण मार्केटमधून एक 50,000 रुपये मधून महिन्याला 5,000 रुपये कमवतोय, आता स्विंग करतोय म्हणजे वर्किंग प्रोफेशनल लोक जे आहेत ती करू शकतात, ते इंट्राडे नाही, इंट्राडेला जास्त पैसे मिळणार आहेत, ते इंट्राडे कम पोझिशनल करून पैसे कमवू शकतात. पण इथे काय आहे, इथं माझ्याकडे असं एक आहे इंडिकेटर, त्या इंडिकेटरवरती तुम्ही खूप चांगले पैसे 50,000वरती जर का 5,000 जरी महिन्याला कमवलात तरी भरपूर झाले असं मला वाटतं. 5,000 जर का तुम्ही कमवलात, तुमचं 4,000 रुपये तुम्हाला शिल्लक राहिलेत, 1,000 तुमचे ब्रोकरेज, टॅक्सेस सर्व काही केलेलं आहे. 4,000 रुपये तुमचे जे कमवलेले आहेत ते कमवलेले 4,000 जर का तुम्ही शिपमध्ये टाकायचं ठरवलं तर शिप कशी करायची, कोणत्या प्रकारे करायची, प्रोफेशनल पाहिजे असेल तर शिकावं लागेल, आमच्या कोर्सेसबरोबर जॉईन व्हावं लागेल, किंवा कशी करायची एक मी व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ मी तुम्हाला आय बटनमध्ये देतो, तुम्ही तो बघून सुद्धा करू शकता. असं नाही की तुम्ही माझ्याकडे क्लासला आल्यावरच ते शक्य होऊ शकतं, असं काहीही नाही. तर थोडंसं प्रोफेशनल हवं असेल तरच तुम्ही या, नाहीतर त्याच्यावरती होऊ शकता. बघा इथे मी एक 4,000 रुपये शिप टाकायला सुरुवात केली. ती शिप काय असते, कशी असते, कोणत्या वेळेला करायची असते, हे सर्व काही त्या व्हिडिओमध्ये मी शिकवलेलं आहे. म्हणजे तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे, जो व्हिडिओ मी I बटनमध्ये देणार आहे. ओके, याच्यानंतर बघा एक 25 वर्षाचं, तुम्ही 25 वर्षाचे आहात आणि 55 वर्षापर्यंत तुम्ही काम करू शकता, बरोबर? 55 वर्षापर्यंत तुम्ही काम करू शकता. तुम्हाला 30 वर्ष तुमच्याकडे आहे, 30 वर्ष तुम्ही सातत्य ठेवायचं. रेट किती मिळतो आपल्याला? 16.49चा मिळतो. मार्केट पडझड झाली, काही झालं तरी ते सुद्धा तेवढाच मिळतो, हे मी प्रूव्ह करून दाखवलेलं आहे. कोणत्या व्हिडिओमध्ये? त्याच आय बटनमध्ये देईल. तो व्हिडिओ तुम्हाला बघणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट, ह्याच्यावरती ज्यांचा भरोसा नाही त्याने इथंच व्हिडिओ क्विट करा, तुम्ही निघू शकता. कारण समजले असते.
उम्मीद पे दुनिया कायम है. उम्मीद असेल तर तुम्ही कमवू शकता. स्वप्न बघा, स्वप्न साकार होतं, मला असं म्हणायचं. पुढे जाऊया, कोणत्या इंडिकेटरवरती आपल्याला काम करायचं आहे. इथं बघू शकता तुम्ही 4 करोडच्या आसपास, 14 लाखावरती 4 करोड तुम्ही कमवू शकताय. आणि ते 14 लाख तुमचे नाहीत, तुम्ही 50,000 वरती स्विंग वरती कमवलेले पैसे आहेत, गॅरंटेड कमवलेले आहेत. आणि त्याच पद्धतीने तुम्ही हे पैसे कमवणार आहात. त्याच्याबरोबरच त्याचा डिव्हिडंड जो येतो तो तुम्हाला तुमच्या अकाउंटला डायरेक्ट येतो. ते पाठच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, जे आय बटनमध्ये दिलेलं आहे. आता I button जरा जास्त झालेलं आहे, पुढे जाऊया. आपण ऍक्सिस बँकेवरती आलोय, किंवा कुठलीही बँक, कुठलाही स्टॉक, TCS घ्या, कोटक घ्या, पण तो स्टॉक शक्यतो स्विंग करतोय आपण 500 रुपयांच्या वरती असावा, पहिली अट्ट, कारण लास्ट टाइम सुद्धा मी तेच सांगितलेलं आहे, बरोबर. आणि हे तुम्हाला करता आलं पाहिजे. त्याच्यानंतर इंडसइंड बँक आहे तरी सुद्धा चालेल, सर्व काही होऊ शकतं. इन्फोसिस आहे, L&T आहे, कुठलाही तुम्हाला चालू शकतो स्टॉक. त्या स्टॉकवरती प्रत्येक वेळी काम कसं करायचं ते मात्र तुम्हाला इंडिकेटर आपोआप समजून घेऊन आपल्याला ट्रेड करायचं आहे. पहिलं इंडिकेटर एक लावायचं आहे आपल्याला. इथे काय करायचं बघा, तुम्ही वापरताना काय वापरायचंय, ट्रेडिंग व्ह्यू. ट्रेडिंग व्ह्यू तुम्हाला फक्त लॉग इन करायचं, ते खरेदी करायची गरज नाही. 2 इंडिकेटर तुम्ही लावू शकताय फ्री. तिसरं इंडिकेटर लागलं तर तुम्हाला ते पैसे मागतो, तुम्हाला गरज नाही, 2च इंडिकेटर लावायचे आहे. इथे बघा काय इंडिकेटर आहे, स्विंग. इथे तुम्ही इंडिकेटर मध्ये जायचं, इथे स्विंग टाकायचं. स्विंग टाकलं तर त्याला तो आपण स्विंग हाय लो, हे बघा स्विंग ट्रेड सिग्नल, हे एक, असे हे 2 तुम्हाला लावायचे आहेत. आता ह्या दोनची मी तुम्हाला सेटिंग सांगणार आहे काय आहेत. आता सेटिंग बघण्या अगोदर आज आपल्या बरोबर जे नवीन आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आपलं चॅनल. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. नंबर आहे 8693035711. व्हॉट्सअपवरती आहे, व्हॉट्सअपवरती जर हाय केलात तर तुम्हाला लगेच रिप्लाय येतो, कारण तो ऑटोमॅटेड आहे. त्याच्यावरती तुम्हाला एक लिंक येते टेलिग्रामची, त्याच्यावरती तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. पुढे जाऊया. पहिलं हे आता मी काढून टाकतो. स्विंग, इथं आपण आलो. इथे बघा काय आहे, स्टाईल मध्ये जायचं, फक्त तुम्ही कलर चेंज करू शकता. कलर चेंज करायचे असतील तर तुम्ही करू शकता, किंवा डिझाईन चेंज करायचं असेल तर डिझाईन चेंज करू शकता, पण काही गरज नाही, जसं आहे तसं तुम्ही ठेवून द्या. त्याच्यानंतर इनपुट. इनपुट बघा इथे काय आहे. स्विंग हाय स्ट्रेंथ 5 आहे, स्विंग लो स्ट्रेंथ 5 आहे, स्विंग हाय हाय आहे आणि स्विंग लो लो आहे. हा सोर्स जे आहे, दोन्ही सोर्स काय ठेवायचे, हाय आणि लो, बस. याच्यापेक्षा काही असू शकतो तुमच्याकडे डिफॉल्ट, त्याला चेंज करा आणि हे ठेवा. त्याच्यानंतर दुसरं एक आहे, आता हे मी क्लोज करतो. दुसरं काय आहे, स्विंग कॉल. इथे बघा EMA value 500 आहे, EMA value 50ची आहे, ओव्हरबॉट RSI 80चा आहे, ओव्हरसोल्ड 20चा आहे. स्टाईलमध्ये गेलो, फक्त कलर चेंज करायचे असतील तरच तुम्ही चेंज करू शकता, नाहीतर काहीही गरज नाही. एवढंच करायचं आहे तुम्हाला, याच्यापेक्षा दुसरं काहीही करायचं नाही. आता हे जे चेंज करणार आहे मी ते बघा, मी फक्त डार्क केलं. काय केलंय मी, डार्क केलेलं आहे, याच्यापेक्षा दुसरं काहीही केलेलं नाही. इथे तुम्हाला काय करायचं, एक सिग्नल मिळतो, बाय मिळतो, सेल मिळतो. आपण स्विंग करतोय म्हणजे काय करतोय, फक्त आणि फक्त बाय करतोय. स्विंग करतोय म्हणजे फक्त आणि फक्त बाय. कॅन्डल काय लावली आपण, कॅन्डल लावलेली आहे एक दिवसाची. दोन इंडिकेटर तयार झाले, कॅन्डल आहे एक दिवसाची, कुठलाही स्टॉक आहे. तुम्ही आता स्विंग हाय रेजिस्टन्स लावले तर बघा, मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगत असतो की रिट्रेसमेंटला आला पाहिजे, रिट्रेसमेंटला आला पाहिजे. रिट्रेसमेंटला काय येतो इथे बघायचं. हा बाय सिग्नल मिळाला, बाय सिग्नल मिळाल्याच्या नंतर ग्रीन लाईन वरतीच आहे, या ग्रीन लाईन वरतीच आहे, खात्री करून घ्यायची, बरोबर आहे. खात्री करून घ्यायची, ग्रीन लाईन वरती आहे, बरोबर आहे. खात्री करून घ्यायची, ग्रीन लाईनच्या वरती आहे, ओके. आता याच्यानंतर तुम्हाला इथे जो रेजिस्टन्स आहे ब्ल्यू वाला सपोर्ट आणि रेजिस्टन्स आहे तो रेड वाला. आता हे एक वेळ खाली येत आणि या सपोर्ट वरती बाय होत. कधी हा सिग्नल मिळाल्याच्या नंतर एक रिट्रेसमेंट येते आणि मग तुम्ही बाय करायचं आहे. तर बाय झालं, वरती रेजिस्टन्स आला तुम्हाला, इथे तुम्ही प्रॉफिट बुक केला, काढून टाकलं तुम्ही. पुन्हा ते खाली आलं, वरतीच आहे, पुन्हा रेजिस्टन्स ब्रेक करून ते गेलं नाही वरती, रेजिस्टन्सला जाऊन ते खाली आलं, सपोर्टवर थांबलं, सपोर्टवरून पुन्हा बाय झालं. बघा प्रत्येक वेळी तुम्ही इथं बाय केलात, इथे बाय केलात, 118 पॉईंट मिळाले.
इथं बाय केला, 46 पॉईंट मिळाले. आता इथे बघायचं, एक इथे तुमची कस लागून जाते. काय आहे, इथे आल्याच्या नंतर आपण हा जो सपोर्ट आहे बाईंगचा, तो आपला बाईंगचा सपोर्ट कुठे आहे, तो आहे या रेड ग्रीन लाईनच्या खाली. आपण इथं बाय करणार का? नाही. तरी पण इथं प्रॉफिट मिळाले, पण बाय करायचं नाही. इथं बाय सिग्नल मिळाला, परत रेजिस्टन्सला गेलं, सपोर्टवरून बाय मिळालं का? नाही. आपण बाय करणार आहोत का इथे? नाही, कारण या ग्रीन लाईनच्या वरती आपल्याला सपोर्ट मिळालेला नाही. पुन्हा बघा, आपण फक्त बायच करणार आहोत. इथे बघायचं, बाय केला, या कॅन्डल आपल्याला बाय मिळाला, इथून वरती गेला, इथून खाली आला, ग्रीन लाईनच्या वरती आहोत आपण, सपोर्ट वरती बाय केलं, इथून वरती गेलं, हा रेजिस्टन्स इथे विकून टाकलं, इथून खाली आलं, पुन्हा एक सपोर्ट मिळाला, लाईन कुठली आहे, ग्रीनच आहे, वरती आहे, इथं बाय केलं, पुन्हा ते वरती गेलं, पुन्हा खाली आलं, इथं विकून टाकल्याच्या नंतर मग मात्र आपण थांबलेलो आहोत इथून. त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला इथं बाय मिळालं. बाय कुठे मिळालं? इथं बाय मिळालं. याच्यानंतर आपण बाय केलं, परत वरती गेलं, आपण विकून टाकलं. हे प्रत्येक ठिकाणी होतं, होत राहणार आणि तुम्ही काम करत राहणार. आता तुम्ही मला सांगा, याच्यामध्ये तुम्ही जर पैसे नाही कमवले तर असं समजायचं की तुम्हाला बेसिक मार्केट येत नाही. हे टेक्निकल मार्केट आहे, ॲडव्हान्स मार्केट आहे आणि बेसिक मार्केट शिकणं गरजेचं आहे. बेसिक मार्केटसाठी आम्हाला जरूर कॉल करा. कॉल तुम्हाला करण्यासाठी हा नंबर आहे 8693035711 या नंबरवरती कॉल करा, विचारा आमची प्रोसेस काय आहे, शिकून घ्या. मार्केट शिकलं पाहिजे. हे ॲडव्हान्स मार्केट आहे, जे शिकलेले आहेत त्यांच्यासाठी खूप पैसे मिळणार आहेत. आता कोटक बँकेवर जाऊया. कोटक बँक सुद्धा तुम्हाला तेच दाखवणार जसं मी बोलतो. इथे बघा, चुकीच्या ठिकाणी एंट्री आपण घेणारच नाही. इथं बाय मिळालं, रेजिस्टन्स रिट्रेसमेंट खाली आली, पण या लाईनच्या खाली आहे, नाही घेणार. इथून बाय मिळाला, वरती गेलं, नंतर रिट्रेसमेंट आली, इथे या लाईनच्या वरती सपोर्ट मिळाला, इथून बाय केलं आणि मग ते वरती गेलं. दुसरीच गोष्ट इथे सुद्धा सेम, इथं सुद्धा सेम, इथे बघा बाय मिळालं, मार्केट वरती गेलं, इथं बाय मिळालं, मार्केट वरती गेलं, इथं बाय मिळालं, वरती गेलं, इथं खाली आहे. आता पुन्हा बाय आपल्याला कुठे मिळालं, इथे बाय मिळालं, मार्केट खाली आलं, रिट्रेसमेंटला आलं आणि रिट्रेसमेंटवर वरती गेलं, पुन्हा विकलं रेजिस्टन्सला. आता आपलं रेजिस्टन्स कुठे असणार आहे हे तो पण आपल्याला माहिती नाही. इथं आपण विकून टाकलं, खाली आलं, सपोर्ट भेटला, इथं बाय केलं, इथं वरती गेलो, विकल्यानंतर खाली आलं, परत वरती गेलं. हे तुम्हाला करता आलं पाहिजे. पुन्हा इथे ऍक्सिस बँक आहे, ऍक्सिस बँकेला बघा खूप चांगल्या लेवलला इथं तुम्ही बाय सेल करू शकता. आणि अशा लेवलला तुम्ही बाय सेल करणार तर तुम्हाला पैसे कोण नाही देणार, सगळे जण पैसे देणार, सगळे स्टॉक तुम्हाला पैसे देणार. आणि त्या पद्धतीने तुम्हाला इथे काम करत जायचं आहे, तरच तुम्ही इथे पैसे कमवू शकणार. मित्रांनो, हे दोन इंडिकेटर कितीचे आहेत मी कमेंटमध्ये लिहायला सांगितलेलं आहे. आणि व्हिडिओ आवडलेला आहे गृहीतच धरूया. लाईक कमी पडत आहेत, मला वाटतं तुम्हाला लाईक करणं भागच आहे, तरच आपलं चॅनल पुढे जाणार आहे. आपल्या चॅनलला पुढे जाण्यासाठी मित्रांनो आपल्या नातेवाईकाबरोबर, मित्रमंडळीबरोबर आपलं चॅनल शेअर करा. थांबूया इथेच. धन्यवाद.